नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser News. विदर्भामध्ये पावसाचा कहर झालेला आहे, ओल्या दुष्काळाची छाया पडलेली आहे आणि त्या दुष्काळाची पाहणी करण्यासाठी म्हणून भंडाऱ्याचे Prashant Padole काँग्रेसचे खासदार आहेत, त्यांनी एक दौरा केला आणि त्याचे जे फोटो समोर आलेले आहेत ते तुम्हाला मी दाखवतो, तुम्ही ते बघू शकता. म्हणजे मग त्याच्यावरती आपण पुढचं विश्लेषण करू. म्हणजे हे विरोधी पक्ष किती बेजबाबदार आहेत हे ते स्वतः सिद्ध करतायत, म्हणजे आम्ही काही वेगळी टीका करायची गरजच नाही. काँग्रेसचे भंडाऱ्याचे खासदार Prashant Padole यांचा हा फोटो बघा तुम्ही. बघितलं, गाडीच्या बॉनेटवरती बसून व्हिडिओला काय ह्या सोशल मीडियावर टाकायला रील करावे तसे ते आणि त्याचा ते दौरा करतायत. वस्तुतः ह्या सगळ्या पूरग्रस्त भागाची पाहणी जर करायची असेल, तुम्हाला इतकी तळमळ असेल तर तुम्हाला उतरून पायी चालत शेतकऱ्याच्या बांधावर जावं लागेल. ज्या ज्या ठिकाणी ह्या पावसाने अतिरेक केलेला आहे, घरं वाहून गेलेले आहेत, जमीन वाहून गेलेली आहे, पिकं वाहून गेलेले आहेत, त्या ठिकाणची पाहणी करायची असेल तर तुम्ही असं हे सुरक्षित जिथपर्यंत गाडी जाते तिथपर्यंत गाडीच्या बॉनेटवर बसून जर तुम्ही पाहणी करणार असाल तर तुम्ही तळागाळापर्यंत लोकांपर्यंत पोहोचले हे कसं कळेल? सत्ताधाऱ्यांवरती टीका करत असताना विरोधकांची ही जबाबदारी आहे की तुम्ही प्रत्यक्ष सर्वसामान्य लोकांच्या बरोबर आहात हा विश्वास लोकांना द्यावा लागतो. सरकारी यंत्रणा ज्या आणि जशा पद्धतीनं काम करते, सरकार कोणाचंही असो, आता सध्या महायुती सरकारमध्ये आहे, तुम्ही विरोधामध्ये आहात, उद्या तुम्ही समजा सत्तेमध्ये गेल्याच्या नंतर महायुतीला विरोधी पक्ष नेते, विरोधी पक्ष म्हणून सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं लागेल. जर ते तसं होणार नसेल तर तुम्ही विरोधी पक्ष आहात हे पण तुमचं म्हणजे काय म्हणता येईल त्याला तुम्ही सिद्ध होणार नाही, तुमची सक्षमता किंवा तुम्ही सर्वसामान्यांपर्यंत पोहोचलेले आहात हे पण सिद्ध होणार नाही. या आधी सुद्धा महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये मुख्यमंत्री असले, मग तेव्हा तर सरकारमध्ये असून आता तर तुम्ही विरोधी पक्ष आहात. उद्धव ठाकरे यांनी कोकणातला वादळी हे सगळ्या जो फटका बसला होता, वादळग्रस्त भागाचा दौरा किती चटावरचं श्राद्ध उरकावं तसा उरकला होता. घरकोंबडे मुख्यमंत्री, जगातले बेस्ट मुख्यमंत्री, सकाळी उठले, नाश्ता करून गेले आणि परत जेवायला घरी वापस आले, इतक्या घाईघाईमध्ये दौरा आटपलेला आहे तो कोकणातला.
यांना मी दुसरं उदाहरण काही सांगत नाही. विरोधी पक्ष नेत्या असलेल्या इंदिरा गांधी, आणीबाणीच्या नंतर निवडणूक झाली, इंदिरा गांधींचा पक्ष हरला तेव्हाचं उदाहरण सांगतो. या आधी पण दोन व्हिडिओमध्ये मी आवर्जून सांगितलं, आताही परत सांगतो. आता हे बॉनेटवरती बसलेले Prashant Padole तुम्हाला दिसत आहेत ना, ते ज्या पक्षाचे खासदार आहेत त्याच पक्षाच्या एकेकाळच्या सर्वोच्च नेत्या, दीर्घकाळ पंतप्रधान राहिलेल्या इंदिरा गांधीचं तुम्हाला उदाहरण सांगतो. बिहारमध्ये वेलची या गावी दलितांचं हत्याकांड झालं होतं. कुणी त्याची दखल घ्यायला तयार नव्हतं. जनता पक्ष तेव्हा सत्तेवरती होता, मोरारजी देसाई पंतप्रधान होते देशाचे. इंदिरा गांधींनी त्या भागाचा दौरा करायचं ठरवलं तेव्हा त्या साध्या खासदार पण नव्हत्या, त्यांच्या हाती कुठली साधनं नव्हती. एक जीप त्यांनी मिळवली, त्या तिथपर्यंत पोहोचल्या. नदीला पूर आलेला होता, पलीकडे कसं जाणं शक्य आहे? त्यांनी विचारलं काय जाऊ शकतं, तर तिथल्या त्यांच्या जे काही कार्यकर्ते होते त्यांनी उत्तर दिलं की हत्ती जाऊ शकतो. त्यांनी एक माहूत आणि हत्ती आणला. त्या माहुतानं त्या हौद्यामध्ये इंदिरा गांधीला बसवलं, पुरामध्ये हत्ती घातला. इंदिरा गांधी त्याच्यावर बसलेल्या, समोर फक्त माहूत, आणि त्या पुढं वेलचीच्या पुढं गावाला पोहोचल्या. त्या ज्या जिथे हत्याकांड झालं होतं त्या दलितांना भेटल्या, त्या कुटुंबियांना, त्यांना आधारात त्यांचा वाटला. आणि त्याच्यानंतर पुढचं मग चित्र पालटलं, त्याची खूप मोठी बातमी झाली, नंतर झालं. सोशल मीडिया वगैरे तेव्हा काही नव्हतं. आता हे Prashant Padole जे रील करायला लागलेत गाडीच्या बॉनेटवरती बसून पूरग्रस्त भागाचा पाहणी करताना, त्यांना माहीत तरी आहे का त्यांच्या नेत्या असलेल्या इंदिरा गांधी अशा पद्धतीनं पुरामध्ये हत्तीवर बसून गेल्या होत्या म्हणून? जर तुम्ही विरोधी पक्षामध्ये आहात तर ही तुमची जबाबदारी आहे की सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नाच्या वेळेस, अडचणीच्या वेळेस त्यांच्याबरोबर तुम्ही राहण्याची. अशा वेळी तुम्ही सुद्धा हे असे रीलचे नाटकं करणार असाल तर आत्ता विधानसभेची निवडणूक तोंडावरती आहे, तुमच्यावरती विश्वास सर्वसामान्य जनतेचा राहणार नाही, परत ते सत्ताधाऱ्यांनाच निवडून देतील, याला तुम्ही जबाबदार आहात. आम्ही वारंवार विरोधी पक्षांवरती टीका करतो आहोत, त्याचं कारण महत्त्वाचं हे आहे की संसदेमध्ये विरोधी पक्ष हा मजबूत पाहिजे. का तर लोकशाही म्हणून. हे सगळे लोक टरटरल करत होते. तुम्ही ह्या लोकसभा निवडणुकीच्या आधीचे सगळी वक्तव्य पहा, सगळ्यांचा सूर एक असायचा की जर लोकशाही बळकट करायची असेल तर विरोधी पक्ष बळकट पाहिजे, विरोधी पक्ष बळकट पाहिजे, म्हणजे विरोधी पक्ष मोठ्या संख्येने निवडून आला पाहिजे. आता कधी नव्हते ते इतिहासामध्ये सगळ्यात जास्त बळकट असा विरोधी पक्ष म्हणजे 234 इतक्या प्रचंड संख्येनं विरोधी पक्ष निवडून आलेला आहे, संसदेमध्ये आहे. 99 इतकी संख्या एका पक्षाची आहे की ज्याचा आता खासदार विरोधी पक्ष नेता आहे राहुल गांधी. हे सगळं विरोधी पक्ष बळकट असण्याचं तुमच्या दृष्टीने लक्षण होतं. तुमचं संख्येवरती तुम्ही अवलंबून होतात, आता तुम्हाला संख्या मिळाली आहे तेव्हा तुमचा खासदार सर्वसामान्य ते तरुण शेंबडे पोट्टे जसं रील करतात ना, स्टंट करतात नको तसे गाडीच्या बॉनेटवर बसून तुम्ही अशा पद्धतीनं फिरायला लागलात पाहणी करत. एरवी तुम्ही तुमच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये असं काही छानछोक केली असेल तर गोष्ट वेगळी, त्याच्यावर टीका होती.
तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून, पण इथे प्रत्यक्ष तुम्ही पूरग्रस्त भागाची पाहणी करायला लागलात. ज्या ठिकाणी पुरानं नुकसान झालेलं आहे, ज्या ठिकाणी अतिशय बिकट अशी परिस्थिती आहे, त्या ठिकाणी पाहणी करताना तुम्हाला हे असले धंदे सुचतात. आक्षेप इथं आहे. विरोधी पक्ष त्याला मिळालेली संधी मातीमध्ये घालतो. जसं राहुल गांधी यांचे आत्ताचे नेते वाटेल तशी बडबड परदेशामध्ये जाऊन करतात. म्हणजे ह्यांना किमान जाणीवच नाहीये एकूण राजकीय सामाजिक स्थिती काय आहे, परिस्थिती काय आहे ह्याची जाणीवच उरलेली नाहीये. म्हणजे यांचे सर्वोच्च नेते राहुल गांधी असो किंवा आताचे असे प्रशांत पडोळे सारखे खासदार असो, त्यांचं वागणूक असं आहे, हे अक्षरशः झकाझकीत खासदार होऊन गेलेले आहेत. म्हणजे जसं ते एखाद्या लाटेमध्ये म्हणतात, ते एकेकाळी असं म्हणायचे की इंदिरा गांधींनी दगड जरी उभा केला तरी त्या पंजाच्या चिन्हावरती तो निवडून येतो. तशा प्रकारे यांना स्वतःचं काहीच नाही. आणि आता तुम्हाला संधी मिळाली, 3 महिने झालेत निवडणुका होऊन, निकाल लागून, तुम्हाला एक चांगली संधी समोर आहे, कारण की आता विधानसभेची निवडणूक आहे. या काळामध्ये जर तुम्ही हा सगळा प्रश्न अतिशय तीव्रतेने समोर उचलला असता, त्याची आकडेवारी गोळा केली असती, नीट तिथले काय समस्या आहेत त्या समजून घेतल्या असत्या, त्या त्या काळा त्या त्या भागामध्ये राहिलेले रखडलेले सिंचनाचे प्रकल्प मार्गी लावण्याच्या संदर्भात काही बोलला असतात, नदीजोड प्रकल्पाच्या संदर्भात काही बोलला असतं तर समजून तरी घेता आलं असतं. ही वारंवार अडचण होत आलेली आहे. आता इतका मोठा पाऊस झालेला आहे आणि जे सगळे लोक धरणांना विरोध करत होते ते सगळे उघडे पडलेले आहेत. जर ही सगळी धरणं आत्ताची जी आहे ती नसली असती तर किती मोठा हाहाकार उडाला असता. हे सगळं आपण बऱ्याच प्रमाणामध्ये परिस्थिती नियंत्रणात आणू शकलो. त्याचं एक मोठं कारण म्हणजे मोठ्या प्रमाणात झालेली सगळी ही सिंचनाची व्यवस्था, जी सगळी लहान जी कपॅसिटी आहे महाराष्ट्रभरची धरणांची, त्याच्यामुळे आपण मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साठवून ठेवू शकलो. त्याचा वापर करून आता आपल्याला पुढचा जो रब्बीचा हंगाम आहे तो रब्बीचा हंगाम चांगल्या पद्धतीनं करता येऊ शकेल. ह्याच्या बाबतीत काहीच नाही आणि तुम्ही फक्त गाडीच्या बॉनेटवरती बसता आणि फक्त तिथली पाहणी करता. यापूर्वी सुद्धा राहुल गांधींनी अशी नाटकं केली आहेत. यवतमाळ जिल्ह्यामध्ये गेले, कोणती कलावती तिच्या घरी गेले, तिच्या घरी बसून काहीतरी जेवायचं नाटक केलं, नंतर त्या कलावतीच्या जावयाला सुद्धा आत्महत्या करायची वेळ आली. म्हणजे हे नुसते देखावे काय आहेत? तुम्ही विरोधी पक्ष आहात, तुम्ही सत्ताधाऱ्यांशी स्पर्धा करायची असेल तर तुम्हाला असं नाही करता येणार त्यांच्यासारखा उल्लूपणा करून. ते चुकत असतील तर त्यासाठी तर तुम्हाला संधी आहे. विदर्भामध्ये पावसानं जे कहर माजवलेला आहे तिथे जिथे जिथे सरकारचं दुर्लक्ष होईल ते दुर्लक्ष त्याचं झालं म्हणून तर तुम्हाला संधी आहे की त्या ठिकाणी ते लक्ष वेधण्याचं, बाकी सगळ्या माध्यमांचं म्हणा किंवा बाकी व्यवस्थेचं म्हणा आणि लोकांना न्याय देण्याचं हे तर तुमचं काम आहे विरोधी पक्ष म्हणून. ते न करता तुम्ही जर अशा दिखाऊ पद्धतीनं वागणार असाल तर ती जनता तुमच्यावरती विश्वास ठेवणार नाही ना. म्हणजे होतं असं की हे स्वतः जबाबदार विरोधी पक्ष आहेत, ही भूमिका नीट पार पडत नाहीत. या सगळ्याचा तोटा असा होतो की पुन्हा जनता ह्यांना नाकारते आणि जनतेने नाकारलं की परत हे बोंबा मारतात.
इथंच नाही, राहुल गांधी तर परदेशामध्ये जाऊन बोंबा मारतात की ही निवडणूक प्रक्रिया कशी संशयास्पद आहे म्हणून. म्हणजे इकडं तुम्ही बघा, आत्ता तुमचा खासदार बॉनेटवर बसून नुसती काय स्टंटगिरी करतो आहे, नेता तिकडं परदेशामध्ये स्टंटगिरी करतो आहे आणि हे बोंबा मारणं. आत्ता दोन राज्यांमध्ये गंभीर निवडणुका चालू आहेत, हरियाणा आणि जम्मू काश्मीर. जम्मू काश्मीरचा तर विषय जास्त गंभीर आहे. मग तिकडं लक्ष न देता तुम्ही अशा पद्धतीनं सगळे जे स्टंटगिरी आणि तो तिकडं परदेशात स्टंटगिरी करत असेल तर त्या पक्षाचं, विरोधी पक्षाचं भवितव्य काय? आणि परत पुन्हा हे बोंबा मारणार. लोकशाही बळकट होण्यासाठी विरोधी पक्ष पाहिजे. संधी मिळाली त्याचाही उपयोग करणार नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.